उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, जाते माझ्या वाटेला. सौंदतीच्या डोंगराला मामायाची मेंढरे मेंढ्या लागल्या चरायला, कोड पडली जीवाला. काही लागले हुयाला, काही गा लागले हुयाला. एवढ्या बघा वेळात, एवढ्या बघा टाइमात, मामायाचे मेंढक मेंढक गा, मामायाच मेंढक मेंढक. हा काही लागले करायला करायला वय, काही गा लागले करायला करायला. हा एवढ्या बघा वेळात वेळात वय, एवढ्या बघा टाइमात टाइमात. सकाळच्या पाऱ्याला मेंढ्या बाबा घेऊन, सकाळच्या पाऱ्याला मेंढ्या बघा घेऊन, डोंगराच्या पायथ्याला पायथ्याला वे चौघ जण मेंढक मेंढक. मेंढ्या होत राखत राखत वय, सकाळचा दिवस दिवस. दिवस गेला बाराला बाराला वे, उन्हाळ्याच्या काराला काराला. हा उन्हाळ्याच्या काराला काराला वे, एवढ्या बाबा वेळात वेळात. ओ देवा, जस कोड पडलं जीवाला विचार केला, मनाला पहिल्या ते योगाला बाळू मामाचे मेंढक जसं मेंढ्या घेऊन शिना या सौंदतीच्या डोंगराच्या पायथ्याला सकाळच्या मेंढ्या सोडून गेलं होतं मेंढक त्या वेळेला बाबा रे.
हो. स्वतः मात्र सकाळच्या मेंढ्याला आलं होतं सोडून जायला बाबा. दिवस गेला होता बाराला दुपाराच्या पाऱ्याला दादा त्या वेळेला.
जसे कोड पडलं जीवाला विचार केला मनाला उन्हाच्या पाऱ्याला मेंढक जसे सावलीला बसले होते, मेंढर सावलीला बसवली काय लागली होती हे करायला.
स्वतः मात्र दुपाराच्या पाऱ्याला मेंढ्या सावलीला बसवल्या बरोबरला मेंढक काय लागलं होतं करायला त्या पहिल्या सतयुगाला त्या वेळेला.
जसं कोड पडलं जीवाला मेंढक जमून गेलं होतं, मेंढक्यांचा डोळा लागला बाबा रे त्या वेळेला.
आहा.
मेंढक्याचा डोळा लागल्यावर मेंढ्या उठून गेल्या होत्या शेजारण्याच्या पिकाजवळ या बाजूला आणि मेंढक काय लागलं होतं करायला.
हो. स्वतः मात्र मेंढ झोपलेल्या जाग्याला मेंढ्या उठून गेलेल्या असायला चरत्या रानाला समोरच्या बाबा पिकच खायला लागल्या होत्या त्या वेळेला.
जसे कोड्या पडले होते जीवाला विचार केला होता मनाला असणाऱ्या मेंढ्या उठून गेल्या होत्या, पण मेंढ्या शेजाऱ्याच्या पिकामध्ये शिरल्या नव्हत्या, मेंढ्या पिकापर्यंत जात होत्या.
हो. हो.
तेवढ्यात फार करणार काहीतरी समोरून गेले आणि असणाऱ्या बाळू मामाच्या मेंढ्यांचं तोंड फिरलं.
स्वतः स्वतः मात्र बाळू मामांच्या चरत्या मेंढ्यांचं तोंड फिरलेलं असायला दादा पहिल्या सतयुगाला त्या वेळेला.
जसं कोड पडले जीवाला विचार केला होता मनाला मेंढक झोपेतनं तीनच्या दरम्यान उठले, मेंढ्या लागल्या होत्या जाग्यावर उभा राहून चरायला.
आहा. हो.
मेंढक्यांना सुद्धा बाबा कळायचे बंद केले.
स्वतः मात्र मेंढ्या चरत्या रानाला लागल्या होत्या चरायला दादा पहिल्या सतयुगाला त्या वेळेला.
जसं पहिल्या सती योगाला मामाच्या मेंढ्याला कोण सुद्धा नव्हतं राखायला, पण मेंढ्या आपला आपण लागल्या होत्या चरायला. मेंढक्यांना कोड पडलं, आपण उठलो नाही जागच्यावर जागेवर, पण मेंढ्या उठून जाग्यावर लागल्या त्या चरायला.
स्वतः मात्र मेंढक्यांच्या अंगाचं पाणी झालेलं असायला पहिल्या सतयुगाला दादा त्या वेळेला.
आणि कोड पडले बघा या जीवाला विचार केला बघा मनाला. असणार या बघा या मेंढके, असणार या बघा मेंढके, काही लागले बघा करायला संध्याकाळ या बघा वेळेला, संध्याकाळ या बघा या वेळेला मामायाच्या या बघा तळाला. तळाला या जाऊन काही लागले हुयाला. असणाऱ्या मामाच्या मामायाच्या मेंढ्यावर ही बाबा झाल्यावर झाल्यावर गा मामायाच मेंढक मेंढक. बोलायला लागेल लागेल एकामेका बोले ते बोले ते. बोलायला या लागेल हो देवा सांगायला लागेल वे. थोड्या भैगा या वेळात वे, थोड्या भैगा या टायमात वे. वळून टाका वाटतोय आता गुरु मी बी केला. जीव वळून टाका वाटतोय असा गुरु मी बी केला. मी आई पक्क्या गुरुचा केला, त्याला उद्धार माझा केला. मी बी पक्क्या गुरुचा केला, त्याला उद्धार माझा केला. पक्क्या गुरुचा केला, त्याला उद्धार माझा केला. मी बी पक्क्या गुरुचा केला, उद्धार माझा केला. जीव वळून टाका वाटतोय असा गुरु मी ध्याईला केला. कोवी क्षेत्रात म्हणजे शाहीर आनंद हाके आणि बाळूमामाच्या क्षेत्रात म्हणजे माझे गुरुमामा.
होय गे.
त्या गुरुमामाच्या सानिध्यात आल्यापासून आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमी पडलं नाही हो. मामाने सांगितलेला मार्ग कधी आपला
वीस वर्ष झाली, वीस वर्ष.
वीस वर्ष झाले मामाच्या सेवेत आहे, तर मामाने सांगितलेली मामाची सेवा कशी करायची कसं आहे?
आठ मिनिटं.
जीव वळून टाका वाटतोय असा गुरु मी बी केला.